चला आज आपण मस्त असं ना तांबड्या रश्श्यातलं मटण कसं करायचं ते बघूया. अगदी 8-10 दिवस आपण खूप गोड खाल्लं आहे आणि आता मस्त असं झणझणीत काहीतरी खावंसं वाटतं की नाही, तर मस्त असा हा आपण मटणाचा रस्सा म्हणजे तांबड्या रश्श्यातलं मटण कसं करायचं ते बघतोय. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मस्त असं ना मटण म्हणजे सुक्कं पातळ असं काही करायचं नाही, रस्साच करायचा ना, रश्श्यातलं छान मटण कसं करायचं ते दाखवते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, म्हणजे मी नेहमी प्रत्येक वेळेला याच पद्धतीने करते. तर चला दाखवते कसं करायचं आहे ते. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी मटण घेतलं 1 किलो, बघू शकता. छान असं मटण बघून आणायचं, म्हणजे बाजारातनं तुम्ही ज्यावेळेला मटणाच्या दुकानातून आणाल तर अशा पद्धतीने मटण घ्यावं. एकदम लालसर नसावं, थोडंसं असं त्याचा रंग फिक्कट असावा, म्हणजे जास्त निबार किंवा जास्त कोवळं असं नसतं, मध्यम असतं. तर मटण आणल्यानंतर अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नितळत ठेवायचं. बरेच जण मटण धुत नाहीत, कारण धुतल्यामुळे चव जाते असं म्हणतात, पण मी धुते, कारण ते आपण बाहेरून आणलेलं असतं, ते मटण चिरताना वगैरे कसे हात धुतलेले नसतात किंवा काही असतं, किंवा बाहेरून बाजारातून आणलेलं जे असतं ते चांगलं स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचं. अगदी बघू शकता तुम्ही, मगाशी एकदम लालसर दिसत होतं, तर आता एकदम रंग बदलला आहे आणि पूर्ण पाणी निथळून काढायचं. बघू शकता, एक 3-4 पाण्याने मी धुवून घेतलं आणि पाणी नितळत ठेवलं आहे. आता पाणी नितळून पूर्ण झालं आहे. आता याला जर मोठे पीस असतील तर बारीक करा सुरीने, किंवा विळी असेल तुमच्याकडे तर करून घ्यायचं. आता एका मोठ्या भांड्यात घ्यायचं आणि याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. 1 किलो मटण आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता माझ्याकडे मी 7-8 जणांसाठी करते, त्यामुळं 1 किलो घेतलेलं आहे. तशी मटणाची रेसिपी पण आहे आपल्या चॅनलवर, पण नव्याने आपल्या कुटुंबामध्ये सहभागी झालेले असतात त्यांच्यासाठी पण आहे, आणि तुम्हीही बघा, सर्च करून बघण्यापेक्षा नवीन फ्रेश व्हिडिओ आहे तो बघा. आता त्यासाठी काय केलं मी, पाणी नितळून घेतलं मटण आणि आता हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे, फक्त हळद आणि मीठ. आता पूर्ण रश्श्याला जेवढं मीठ लागतं ना तेवढं तुम्हाला अंदाज नाही आला तर एक 2 चमचे लावून घ्या, म्हणजे तुमच्या गरजेनुसार. जर रस्सा तुम्ही जास्त करणार नसाल तर अगदी पण मटण आणि हळद मीठ एकत्र असं चोळून घ्यायचं, म्हणजे मटणाला पूर्णपणे हे लागलं पाहिजे. आणि याला कमीत कमी अर्धा तास तरी मुरवत ठेवायचं आहे. अगदीच काय वेळ नसेल तर 20 मिनटं तरी निदान याला असंच मुरत ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत मी फोडणी करून घेते. हे बघा, एक 20 मिनटं ठेवल्यानंतर मी कांदा चिरून घेतला पातेल्यामध्ये. मी आता हे काय करणार आहे, शिजवून घेणार आहे आणि फोडणी दुसऱ्या भांड्यात घेणार आहे. कारण मी शिजवून ठेवते, पाणी जे पिवळं पाणी आहे ते काढते. माझी नातवंड आहेत लहान, त्यांच्यासाठी लागतं म्हणून अशा पद्धतीने करते मी. तुम्हाला जर पिवळं पाणी काढणार असाल तर एकाच पातेल्यात केलं तरी चालेल. आता मी इकडे शिजवून घेणार आहे, त्यातलं थोडंसं पाणी काढून घेणार आणि मग फोडणी दुसऱ्या पातेल्यात करायचे. तर कांदा एक चिरून घेतला, थोडंसं तेल घातलं आणि कांदा चिरलेला घातला. आणि आता हे जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं की नाही मीठ, ते घालून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं आणि याला शिजत घालायचं. आता इथे तुम्ही कुकरलाही घालू शकता बरं का, हे मटण आहे ना, असंच फोडणी करायची आणि कुकरला शिजवून घ्यायचं. मी नेहमी शक्यतो पातेल्यातच करते. आमच्याकडे कुकरमधलं खात नाहीत, कारण कुकरमध्ये थोडंसं जास्त शिजलं जातं, त्यामुळे अगदी गाळ होतो. त्यामुळे मी असं पातेल्यातच शिजवते मटण. मटण चिकन मी नेहमी अशाच पद्धतीने शिजवते. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं तर कुकरमध्ये शिजवत असतं. आता हे बघा, बघू शकता मी पाणी घातलं आणि याला छान उकळी येऊ दिली. आता हे सगळं शिजू द्यायचं आहे झाकण लावून, तोपर्यंत आपण एक मसाला करून घ्यायचा आहे. थोडंसं शिजलं की पिवळं पाणी काढून घ्यायचं आणि मग शिजत ठेवायचं. आता खडे मसाले घेतलेत, अगदी थोडे थोडे घेतलेले, जिरे आहे, धने, लवंग आहे, दालचिनी आहे आणि काळे मिरी आहे आणि एक मसाला वेलची आहे. तर हे थोडेसे अगदी गरम करून घ्यायचे. तुमच्याकडे पावडर मसाला असेल तो वापरला तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने खडे मसाले घेतले तरी चालेल. आता हे छान असे गरम करून घ्यायचे आहेत, अगदीच फार काही भाजायचे नाहीत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. जास्त करपवू नका, कारण गरम मसाला जास्त करपला गेला की कडवट वास येतो. आता हे बाजूला काढून घेते. अगदी थोडे थोडे घेतलेले आहेत मी, तुम्हाला जसे पाहिजे तसे घ्या. आणि आता याच्यामध्ये खोबरं घालते. आता इथे मी सुकं वाळलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी शक्यतो वापरत नाही, कारण आमच्याकडे कांदा लसूण मसाला असतो आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये बऱ्यापैकी खोबरं असतं, त्यामुळे मी शक्यतो ओलंच खोबरं वापरते. आता इथे 20 एक पाकळ्या लसणाच्या आणि 2 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतला होता. आता हे छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यावर गरम अगदी तांबूस रंग येऊसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे भाजायचं असं कारण म्हणजे तुम्हाला रस्सा करायच्या आधी जास्त भाजावं लागत नाही, मग अगदी पटकन फोडणीला घातलं तरी चालतं. आता याच्यामध्ये ओली थोडीशी कोथिंबीर, तीही चांगली परतूनच घ्यायची आपल्याला. तर हे छान परतून झालं की जो खडा मसाला भाजून ठेवला होता की नाही तोही त्याच्यात मिक्स करायचा आणि थंड करून याला पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं. अगदी गंध वाटून घ्या, कारण आपण रस्सा करणार आहे तो एकदम पातळ करणार आहे मी. तुम्ही जर दाटसर करणार असाल तर थोडंसं तुमच्या हिशोबाप्रमाणे करा, पण आमच्याकडे शक्यतो एकदम रस्सा म्हटलं की एकदम पातळ असा रस्सा भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी करावा लागतो.
आता हा जो मसाला आहे की नाही पाणी घालून छान वाटून घ्यायचा आहे. याला छान वाटून घ्यायचा, अगदी पाणी घालून गंध वाटून घ्यायचा, अगदी बारीक वाटून घ्यायचा, जास्त गाळ ठेवायचा नाही. बघू शकता पाणी घातलं आणि हा मसाला मी छान वाटून घेतला. मस्त असा हिरवागार आणि सुगंध इतका मस्त येतोय ना. तर आता हे मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये हा वाटलेला जो मसाला आहे की नाही तो घालून घेते. जरासं पाणी बाजूला काढून घेतलं आणि हे जे पातेलं आहे दुसरं त्याच्यामध्ये मी पुन्हा कांद्याला थोडीशी फोडणी दिली आणि मग ते शिजवलेलं मटण आहे ते याच्यात घालून पाणी घालून छान त्याचा रस्सा तयार केला आहे. आणि आता त्याच रश्श्यामध्ये हे मसाला आहे तो मिक्स करायचा आहे. अगदी परतायची वगैरे अजिबात गरज पडत नाही, असंच तुम्ही, कारण आधी आपण छान भाजलेलं असतं. हे बघा अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. जराशी उकळी आली की मग मसाला घालायचा, जो कांदा लसूण माझा मसाला आहे. तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल, जो तुमच्या घरातला असेल, तुम्ही रोज नेहमी वापरत असाल तो वापरला तरी चालतो. आता हे बघा मिक्स झालं. आता तुम्हाला हे वरती पांढरं दिसतंय की नाही, ते काय करायचं, एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि याला झाकण अर्ध्यावर झाकण ठेवायचं आणि याला छान उकळू द्यायचं की रस्सा एकदम लाल बुंद असा रस्सा तयार होतो. बघू शकता तुम्ही. वरून छान कोथिंबीर पेरायची आणि तुमचा मस्त असा मटणाचा तांबडा रस्सा तयार झाला. म्हणजे रश्श्यातलं मटण तयार झालं. अगदी झणझणीत असं हे मटण होतं. कांदा लसूण मसाला तुम्ही अगदी अवश्य वापरा यासाठी. त्यामुळे कसं होतं, तुमचा रस्सा जो आहे की नाही मस्त असा होतो आणि अगदी तांबडा रस्सा तुम्ही कोल्हापुरी पद्धतीनं करणार असाल की नाही तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तुमच्या ज्या मसाले आहेत त्याच्यातही केला तरीसुद्धा चालेल, तुमच्या पद्धतीने चव येईल त्याची. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.